मातोश्री रमाई यांची एकशे सत्तावीसावी जयंती साजरी. भारतीय बौद्ध महासभा परभणी जिल्ह्याच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची एकशे सत्तावीसावी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ साजरी करण्यात आली. यावेळी बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष अशोकराव कांबळे, सुधाकर साळवे, विश्वनाथ झोडपे, एम एम बरे, V V Waghmare, Shivaji Wawale, Sunil Pawar, major Tompe, Nagsen Hattiyambire, P L Wankhede, N G Godam, पत्रकार संजय बगाटे, बौद्धाचार्य गायकवाड, पत्रकार थोरात यांची उपस्थिती होती.
माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात संपन्न होत असलेल्या भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं या जयंती सोहळ्यात अनेकांनी या ठिकाणी आपली मनोगत व्यक्त केली, अनेकांनी आपली गीतं सादर केली. अं, मीही एक छोटस एक ध्रुवपद या ठिकाणी माझ्या आवाजातून रमाईचं गीत सादर करण्याचा प्रयत्न करतो. झिजविले जिने सकपाळाची कुळी हो, झिजविली जिने सकपाळाची कुळी, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी. धन्यवाद. सर्वांना जयंती दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
सात फेब्रुवारी अठ्ठ्याण्णव साली रुक्मिणी माता प्रसूत झाली. धरणी हसले गाणे हो, धरणी हसले गाणे हो, जन्माला रमाई आले हो, आज जन्माला रमाई आले हो.
एवढी सेवा केल्यानंतर बाबासाहेबाला शेवटी जाणीव झाली की खरंच माझ्या आयुष्यामध्ये रमा नसती तर मी एवढ्या उच्च स- प- या स्थानापर्यंत पोहोचलो नसतो. म्हणून बाबासाहेबाचे शब्द आहेत, रमा किती ग दुःख तू मनी साठलं, रमा किती ग दुःख तू मनी साठलं, रमा किती ग दुःख तू मनी साठलं, तुझ्या त्यागामुळं मी हे शिखर गाठलं, तुझ्या त्यागामुळं मी हे शिखर गाठलं.
तर संविधान बुद्ध विहार रोहिणी महिला मंडळ, मातोश्री नगर, कारेगाव रोड यांच्या वतीने तथागतांच्या पवित्र अशा श्रामणेर संघास आज रमाई आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून भोजनदान देण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष अशोकराव कांबळे, केंद्रीय शिक्षक युवराज मोरे, रोहिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा गुंफाबाई सावंत, बौद्धाचार्य D S Gaikwad, Dhule sir, Eknath Kurwade, Rakshase Dhagge, Sudhakar Salve, M M Bare, V V Waghmare, M M Bharne, Bhimputra Kachrudada Godbole यांच्यासह बौद्ध उपासक उपासिका यांची उपस्थिती होती.
आजी माजी पदाधिकारी, विहार कमिटीचे पदाधिकारी, तसेच आमच्या भगिनी, विद्यार्थिनी, महिला मंडळ आपल्याला सुद्धा रमाई आईच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी साधी भोळी होती रमाई, दीनदलितांची आई भीमाची अशी रमाई, भीमाची अशी रमाई. साधी भोळी होती रमाई, दीनदलितांची आई भीमाची अशी रमाई, भीमाची अशी रमाई. इथंच थांबतो. जय भीम. पुन्हा एक बार शुभेच्छा. धन्यवाद.
माता रमाईने वडाळेच्या हॉस्टेलचं एक थोडंसं उदाहरण देतो आणि मी थांबतो. बाबासाहेबांनी जे हॉस्टेल काढलं होतं त्या हॉस्टेलचे मुलं बरेच दिवसापासून अन्ना पाण्या वाचून उपाशी होते. हे ज्यावेळेस तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की मुलांना खाण्यापिण्यासाठी काही नाही, तर माता रमाईच्या हातामध्ये जे सोन्याच्या बांगड्या होत्या, माता रमाईने त्या बांगड्या वगैरे सोन्याच्या काढून दिल्या आणि सगळ्यात पहिलं विद्यार्थ्यांना, या मुलांना माझ्या भोजनाची व्यवस्था करा अशी म्हणणारी मला वाटतं एकमेव जगामध्ये त्यागमूर्ती माता रमाई असेल.
माता रमाईच्या जयंती दिनानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक अशा शुभकामना देतो, शुभेच्छा देतो. गुणवान गुणाची ती माता पत्नी भीमाची, गुणवान गुणाची ती पत्नी भीमाची, जयंती आहे ग आज माझ्या रमाची, जयंती आहे ग आज माझ्या रमाची, जयंती आहे ग आज माझ्या रमाची. आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन मी दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध.
प्रतिबुद्ध जय भीम म्हणा, नित्युद्ध जय भीम म्हणा, प्रतिबुद्ध जय भीम म्हणा, अतिशुद्ध जय भीम म्हणा, बाबांच्या लेकरांनो नित्ययुद्ध जय भीम म्हणा, बाबांच्या लेकरांनो नित्ययुद्ध जय भीम म्हणा, प्रकर्षाला जय भीम म्हणा, उत्कर्षाला जय भीम म्हणा, प्रकर्षाला जय भीम म्हणा, उत्कर्षाला जय भीम म्हणा, बाबांच्या लेकरांनो संघर्षाला जय भीम म्हणा, बाबांच्या लेकरांनो संघर्षाला जय भीम म्हणा, कणा कणाला जय भीम म्हणा, मना मनाला जय भीम म्हणा, कणा कणाला जय भीम म्हणा, मना मनाला जय भीम म्हणा, बाबांच्या लेकरांनो क्षणाक्षणाला जय भीम म्हणा, बाबांच्या लेकरांनो क्षणाक्षणाला.